श्री शिवशंभो माध्यमिक विद्यालय खळदमध्ये पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार संजय जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवडच्या वतीने निबंध, वक्तृत्व, चित्रकला, हस्ताक्षर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. याचा बक्षीस वितरण कार्यक्रम खळद विद्यालयात पार पडला. या स्पर्धेत लहान वक्तृत्व स्पर्धेत लहान गटात विद्यालयाची स्नेहल संतोष कातबाने हिने प्रथम तर कीर्ती ज्ञानेश्वर कामते हिने उत्तेजनार्थ क्रमांक पटकावलाय. तर हस्ताक्षर स्पर्धेत कुमारी साक्षी वारेश्वर कामते हिने द्वितीय क्रमांक मिळवलाय. तर शिक्षक गटात विद्यालयाचे गुणवंत शिक्षक रमेश लक्ष्मण बोरावके यांनी निबंध स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवत विद्यालयाचं नाव रोशन केलंय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्ष आनंदी काकी जगताप तर प्रमुख पाहुणे सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेब कामते, संस्थेचे संचालक बाळासाहेब रासकर, सहसचिव दत्तात्रय गवळी, व्यवस्थापक कानिफनाथ अमराळे, सहव्यवस्थापक रवींद्र जगताप, संस्थेचे सल्लागार रामदास कामथे, बबन कामथे, खळदगावचे सरपंच बापूसाहेब कामथे, दशरथ कातबाने, चंद्रकांत कामथे, आत्माराम खळदकर, नीरा मार्केट कमिटीचे उपसभापती महादेव टिळेकर, सदस्य योगेश कामथे, सोसायटीचे चेअरमॅन विलास कामथे, सदस्य विकास कामथे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक हरिभाऊ टापरे यांनी केलंय, तर सूत्रसंचालन रमेश बोरावके यांनी केलंय, तर आभार दिलीप जगताप यांनी मानले. या कार्यक्रमाचं नियोजन सुरेश तिकोणे, रोहिदास इंगळे, प्रल्हाद कारकर, रामचंद्र कामते, सुश्रेता चव्हाण, प्रकाश हांडे, बाळासाहेब खळदकर, बाबूराव गायकवाड यांनी केलंय. प्रतिनिधी, maharashtra news, पुरंदर.